बोलेरो पिकअप मालवाहक वाहनाची उभ्या ट्रकला जोरदार धडक, अपघातात एकाचा मृत्यू. कोहमारा येथील अवैध पार्किंग अपघातास कारणीभूत. सडक अर्जुनी तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गवरील कोहमारा येथे दिनांक चोवीस जुलै रोज गुरुवारला रात्री नऊ वाजताच्या सुमारास ग्रामपंचायत समोर राष्ट्रीय महामार्गावर उभ्या असलेल्या ट्रकला नागपूरकडून येणाऱ्या बोलेरो पिकअप बंद पल्ल्याच्या मालवाहक वाहन क्रमांक एम एच एकतीस एफ सी तीन हजार दोनशे शहाऐंशी ने जोरदार धडक दिली. धडक एवढी जोराची होती की बोलेरो पिकअप वाहनाचा समोरील भाग संपूर्ण चेंदामेंदा झाला. सुदैवाने बोलेरो वाहनाचा चालक सुखरूप असून कंडक्टर बाजूला बसलेल्या व त्या वाहनात फसलेल्या एका दुसऱ्या इस्माला ग्रामस्थांनी पोलिसांच्या मदतीने बाहेर काढून एकशे आठ क्रमांकच्या रुग्णवाहिकेने सडक अर्जुनी येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. मात्र दुर्दैवाने रस्त्यातच त्या इस्माची मृत्यू झाल्याची माहिती प्राप्त झाली. विशेष म्हणजे कोहमारा येथे राष्ट्रीय महामार्गच्या बाजूला देशी दारू दुकान आणि बार असल्यामुळे राष्ट्रीय महामार्गवरच वाहने उभे ठेवून दारू घेण्याकरिता ट्रक चालक जातात. अशावेळी कितीतरी अपघात होतात, मात्र महामार्ग वाहतूक पोलीस कर्मचारी एखाद्या वेळीच फोटो काढताना दिसतात. त्यामुळे कोहमारा येथील अपघातांवर आळा बसणे कठीण जात आहे. या अवैध पार्किंगमुळे अनेक अपघात होतात. चोवीस जुलै रोजी सकाळपासून पाऊस सुरू असल्याने वाहनचालकाला रात्रीच्या वेळी समोरील उभे असलेले वाहन दिसले नसावे आणि अशातच हा अपघात झाला असावा अशी शंका व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन्ही वाहने डुग्गीपार पोलीस स्टेशनच्या ताब्यात असून अपघाताचा पुढील तपास सुरू आहे.